नमस्कार, कसे आहात तुम्ही? आज आहे उत्पत्ती एकादशी. त्याच्या निमित्ताने मी हे उंबऱ्याचे लेपन करते आहे, हळदीचे लेपन करते आहे. एकादशी निमित्त जर हळदीचं लेपन देऊन उंबऱ्याची पूजा केली तर श्री विष्णू हरींना अतिशय हळद अतिशय प्रिय असते. त्यामुळे आजच्या दिवशी हे उंबरा पूजन करताना हळदीचा वापर करायचा. परत आपण ज्यावेळी घराची फरशी पुसतो, हळद टाकून फरशी पुसून घ्यायची असते. अशा पद्धतीने आपण स्वस्तिक काढायचे. या पद्धतीने स्वस्तिक काढायचे. स्वस्तिक काढताना लक्षात घ्यायचं आपण असं खालून वरती अशा पद्धतीने आणि या पद्धतीने खालून वरती आतून अशा पद्धतीने बाहेरून आतून या पद्धतीने स्वस्तिक काढायचं. तसेच अशा पद्धतीने उभ्या दोन रेषा द्यायच्या. तसेच पद्धतीने आपण उंबऱ्याला धूप दीप लावून उंबऱ्याची पूजा करायची आणि लक्ष्मी मातेला आवाहन करायला. मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वात प्रथम मी असे पद्धतीने मंदिरामध्ये आज उत्पत्ती एकादशीमुळे मी आसन देखील पिवळ्या रंगाचेच वापरत आहे. इथे मी असं आसन अंथरलेलं आहे. यानंतर मी या आसनावरती आपल्या देवांची स्थापना करणार आहे. आता आपण दिव्याची स्थापना करणार आहोत. तर त्याच्यासाठी प्रथम आपण असे तांदूळ टाकलेले आहेत. त्याच्यावरती हळदी कुंकू, नंतर हा तुपाचा दिवा आहे तो देवाच्या उजव्या बाजूला, अशा पद्धतीने आपण दिव्याची स्थापना करून घेतलेली आहे. सर्वप्रथम मी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना दुधाने आणि दह्याने स्नान घालते. ओम नमो कृष्ण वासुदेवाय नमः. ओम नमो कृष्ण वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते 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 कृष्ण वासुदेवाय नमः. अशा पद्धतीने माता लक्ष्मीचीही दूध आणि दह्याने मी स्नान घालून घेत आहे माता लक्ष्मींना. त्यानंतर मी हे पाण्याने ओम नमो कृष्ण भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते कृष्ण वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते कृष्ण वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते कृष्ण वासुदेवाय नमः. अशा प्रकारे बाळकृष्णाच्या मूर्तीलाही मी दुधाने दह्याने अभिषेक घालत आहे. ओम नमो कृष्ण भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो कृष्ण भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम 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 नमो भगवते वासुदेवाय नमः. आणि या प्रकारे मी प्रत्येक मूर्तीला दुधाने आणि दह्याने स्नान घालून घेणार आहे. अशा पद्धतीने मी दूध आणि दह्याने स्नान घालते आणि या प्रकारच्या गंगाळ्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे. तर तुमच्या इकडे याला काय म्हणतात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता याप्रमाणे मी एका एका मूर्तीला एका एका मूर्तीची पूजा करणार आहे. अशा प्रकारे मी विठ्ठल आणि रुक्मिणीची दुधाने आणि दह्याने स्नान घालून पूजा करणार आहे.
समर्थ महाराज की जय. श्री स्वामी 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 समर्थ. गंगाळ्यात पाणी घेऊन मी प्रत्येक देवांना स्नान घालून घेतलेलं आहे. तर या प्रकारच्या गंगाळ्याला आमच्या इकडे गंगाळे बोलतात, तुमच्या इकडे काय बोलतात ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. माझे मंदिर थोडे उंच असल्यामुळे मी सर्व देवांना स्नान घालून असं चौरंगावर ठेवलेलं आहे. याच्यानंतर प्रत्येक देवांना मी कपड्याने छान पुसून घेणार आहे. अशा पद्धतीने मी प्रत्येक देवांना चंदन, अष्टगंध, देवींना सर्व हळदी कुंकू आणि फुलं अशी वाहिलेली आहेत. आता मी तुळशीचे 11 पाने घेऊन श्री विष्णूंच्या चरणी अर्पण करणार आहे. तर ओम नमो वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते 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 वासुदेवाय नमः. गणपती बाप्पांना आवडत्या दुर्वा अर्पण करणार. ओम गण गणपते नमः. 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 ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
आता सर्वात आवडीचा विषय म्हणजे रांगोळी. आता देवघराच्या समोर मी अशी रांगोळी काढत आहे. आता संपूर्ण देवपूजा झाल्यानंतर आपण आरती करणार आहोत. तर विठ्ठलाची, गणपतीची आणि देवीची आपण आरती करणार आहोत. विठीवरी उभा वामांगे रुक्माई दिश दिव्य शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्माले गा, चरणी वाहे भीम. अशा पद्धतीने मी केलेली पूजा तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अशा प्रकारे केलेली माझी पूजा तुम्हाला आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा श्री स्वामी समर्थ आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्रायबर करा.